आज बुधवार 1 ऑक्टोबर सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरात तुफान वादळी पावसाला सुरुवात झाली आहे. आज सकाळपासून कडक ऊन पाहायला मिळालं. सायंकाळी ढग दाटून आले आणि पावसाला सुरुवात झाली. आपण पावसाची ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. 2 दिवसांपासून पावसानं उघड दिली होती. हवामान विभागानं गुरुवार आणि शुक्रवारी पावसाचा इशारा दिला होता, पण आज बुधवारीच पावसाच्या सरी सोलापूर शहरात कोसळल्या. कौंतम चौक आणि शहरातील इतर भागातील पावसाची दृश्य आहेत. आपल्या भागात पावसाची स्थिती काय आहे हे आपण आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा.
काय ते हे अरे ते.